निफाड तालुक्यातील गोदाकाठ परिसरातील तारुखेडले येथे अवैध पद्धतीने मुरूम उपसा होत असल्याची तक्रार गणेश पंडित जगताप यांनी निवेदनाद्वारे तारुखेडले ग्रामपंचायत, तलाठी कार्यालय, तहसीलदार, प्रांताधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. अवैध गौण खनिज उपसा विरोधात कारवाई करण्याची मागणी केली आहे. या निवेदनात म्हणण्यात आले आहे की, तारुखेडले शिवारातील गट नंबर 67 ग्रामपंचायत हद्दीतील 100 फूट उंचीचा डोंगर वजा मुरमाचा उंचवटा असलेला भाग ट्रॅक्टर व जेसीबीच्या साहाय्याने तयार करण्यात आलेला आहे. तसेच त्याच क्षेत्रामध्ये जमीन तयार करून पीक काढण्याचे काम चालू आहे. सध्या कांदे लागवड केलेली आहे. सरकारचे लक्ष त्याच्यावर आहे का? अशा पद्धतीने दादागिरी करून जमीन ताब्यात घेऊन कब्जा घेतात, ग्रामपंचायतचे लक्ष नाही. महाराष्ट्र सातबाराचे सहसंपादक ज्ञानेश्वर यशवंत सांगळे तारुखेडले येथे जाऊन स्थायिक असलेली परिस्थितीचा आढावा घेतलाय. स्थानिक नागरिकांची प्रतिक्रिया घेतली आहे, पाहूयात.
आणि त्याच्यामध्ये आता कांदे लावलेले आहे. तर आपण त्याच नागरिकांची, त्याच गावातल्या नागरिकांची प्रतिक्रिया घेऊ. नमस्कार, आम्ही तुमच्या गावात आलो आहे. इकडे नेमकं काय शेत आहे का असं रायरान आहे?
नमस्कार साहेब, इथं शेत तयार केलेलं आहे.
हं,
हा गट ग्रामपंचायत हद्दीतला गट आहे.
हं,
समोरच्या नदीतला साधारण 90 ते 100 फुटाच्या उंचीचा डोंगर होता. तो डोंगर सवान करून आणि म्हणजे सवान करण्याच्या आधी त्यांना आधी इथून मुरुम उपसा केला. साधारण 3 ते 4 वर्ष हा मुरुम उपसा चालला आणि त्यानंतर हा डोंगर बाकीचा राहिलेला नॉर्मल डोंगर सवान केला आणि तिथं आता शेती करतोय तो.
शेती करतो.
हो, आणि शेती केल्यानंतर जो नाला आहे, हिवरी नाला आम्ही म्हणतो, जे शासनानं जे पाणी आडवा पाणी जिरवा करता जे बांधारे केलेले आहे छोटे छोटे, त्या बांधाऱ्यात कुठल्याही प्रकारची परवानगी न घेता विहीर खणलेली आणि तिथून उचल पाणी चालू आहे शेती करता.
पण याच्यासाठी गावचा काय ठराव निघाला असेल ना?
साहेब, याकरता गावचा कुठल्याही प्रकारचा ठराव नाही, काहीच नाही, काहीच नाही. हे सगळं मनमानी कारभारीने आणि दादागिरीने चालू आहे.
सरपंचाचं काय नाव इडलं?
सरपंचाचं इथं लेडीज आता ऑलरेडी अनुसया एकनाथ तांदळे.
आणि ग्रामसेवकाचं काय नाव आहे?
बेडसे भाऊसाहेब.
त्यांना काय दखल दिली का तुम्ही? काय अर्ज फाटे केले का?
हो, त्यांना अर्ज दिलेला आहे आपण लेखी स्वरूपात, पण त्याच्यावर अजून कुठल्याही प्रकारची त्यांनी तातडीचा काही निर्णय घेण्यात आलेला नाही.
हो नाही आई, इकडं पहिलं काय होतं?
पहिलं असं पूर्ण टेकडच होतं आणि या टेकडावर आमची म्हणजे शेजारी जमीन आहे. ते जमिनीतून आता त्यांनी इकडून रस्ता काढून दिला आमच्या जमिनीकडून.
म्हणजे पहिलं इकडं काय असं टेकड टुकड होते का?
टेकडच होते पूर्ण पूर्वीचे.
हो ना? म्हणजे आता ते डायरेक्ट लेवल करून जरी जमीन तयार करायचं काम चालू आहे.
जमीन तयार करायचं काम केलंय त्यांनी आता.
हा. पण याच्यामध्ये काय ग्रामपंचायत असेल ना अधिकार ग्रामपंचायतचा?
आता ते काय मला नाही सांगता येणार, पण पूर्वी ते सांगताय बुवा गट आहे इथं ग्रामपंचायतीचा, पण आता त्यांनी सुरुवात केली ते गट हे करायचं. पूर्वी तर काय करीतच नव्हते कोणी, पडीत क्षेत्र होतं.